तुम्हाला वाटले हिंदू विसरले, अपमान आणि घात विसरून घरात बसले. तुम्हाला वाटले हिंदू विसरले, अपमान आणि घात विसरून घरात बसले. जिनांना घाबरून तुम्ही पाकिस्तान दिले. जिनांना घाबरून तुम्ही पाकिस्तान दिले. हिंदूंना तुम्ही जिहाद्यांच्या गराड्यात सोडले. तुम्ही मंदिरांचे विध्वंस केले. श्री मलंग गडाला हाजी मलंग बनवले. टिपू आणि औरंगजेबाचे गुणगान केले. रामाला काल्पनिक आणि रावणाला नायक ठरवले. शिवशंभूंच्या इतिहासाला हिरवे रंग फासले. किल्ल्या किल्ल्यांवर मिनार आणि दर्गे बांधले. तुम्हाला वाटले हिंदू विसरले, अपमान आणि घात विसरून घरात बसले. लाहोर आणि ढाक्यात तुम्ही हिंदू कापले. दिल्लीच्या रस्त्यांवर गोभक्त चिरडले. घरात घुसून तुम्ही शीख भोसकले. गोवारींच्या हत्याकांडाने नागपूर ओशाळले. शरयूचे पाणी रामभक्तांच्या रक्ताने तुम्ही लाल केले. देवळांच्या लाडूत तुम्हीच चरबी आणि रक्त मिसळले. गो तस्कर आणि लव जिहाद्यांना तुम्हीच संरक्षण दिले. धर्मांतर करणाऱ्यांना गौरव आणि पुरस्कार दिले. तुम्हाला वाटले हिंदू विसरले, अपमान आणि घात विसरून घरात बसले. आणीबाणी लावून देशाचे स्वातंत्र्य हिरावले. बाबासाहेबांच्या पवित्र उद्देशिकेत नको ते शब्द घुसवले. वक्फ बोर्डाला तुम्ही आमचे गायरान दिले. बोगस आणि धर्मांतरित आमच्या आरक्षणात घुसवले. देवस्थानांचे निधी आणि दागिने तुम्हीच हडपले. आमच्या तरुणांचे धंदे तुम्ही दुसऱ्यांच्या घशात घातले. आमच्या जातीपातीत भांडण तंटे तुम्हीच लावले. आमच्या जातीपातीत भांडण तंटे तुम्हीच लावले. परमधर्मियांच्या मतांसाठी तुम्ही कुर्निसात केले. तुम्हाला वाटले हिंदू विसरले आणि अपमान घात विसरून घरात बसले. आम्ही हिंदू मतदानाच्या दिवसाच्या सूर्योदयाची वाट पाहतो आहे. मित्र, बंधू, भगिनी, शेजारी सगळ्यांना आज जागवतो आहे. आम्ही 100% मतदान घडवणार आहे. देश आणि धर्मद्रोह्यांना पराभूत करणार आहे. छत्रपतींचे हिंदवी स्वराज्य आम्हाला टिकवायचे आहे आणि त्यासाठी आमच्या महाराष्ट्राला योग्य हातात सोपवायचे आहे. आमच्या देशाला योग्य हातात सोपवायचे आहे.
निवडणुका येणार आणि जाणार, पार पडणार आहेत, पण ही हिंदुत्व रक्षणाची लढाई सतत चालणार आहे. पण ही हिंदुत्व रक्षणाची लढाई सतत चालणार आहे. लक्षात ठेवा, हिंदू ही लढाई विसरणार नाही, ही लढाई सोडणार नाही. कारण भारताला पुन्हा एकदा महान बनवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. भारताला पुन्हा एकदा महान बनविल्याशिवाय आम्ही राहणार नाही. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.